कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न गंभीर झाला होता. amdarashutoshkale यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी कोपरगावकरांना दिलेला शब्द पूर्ण करून पाच नंबर साठवण तलावाचे काम पूर्णत्वाकडे नेले आहे. रविवारी दिनांक पंधरा रोजी या पाच नंबर साठवण तलावाच्या पाण्याचे जलपूजन होणार असून हा दिवस कोपरगावच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिला जाईल. आमच्या डोक्यावरील हंडा दादांनी उतरवला, आम्हाला लवकरच मुबलक पाणी मिळेल या भावनेने महिलांनी आशुतोष काळे यांचे आभार मानत अभिनंदन केले आहे. या निमित्ताने महिला भगिनीमध्ये मोठ्या आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून येणाऱ्या सणासुदीच्या काळामध्ये मुबलक पाणी मिळणार असल्याने ते वारंवार आशुतोष काळे यांचे आभार मानत आशुतोष दादांनी सतत आमच्या पाठीशी उभे राहावे अशी भावनिक साथ घातली आहे.
नमस्कार, मी सर्वात प्रथम आशुतोष दादांचे खूप खूप आभार मानते, कारण आमचं लग्न झालं तेव्हा आम- आम- आम्हाला आठवतंय की एकवीस दिवसाआड पाणी होतं आणि त्याच्यानंतर आठ दिवसाआड, पण तरी आठ दिवसाआड पाणी म्हटल्यावर बोर नसल्यामुळे पाणी साठवण साठवून ठेवण्याची फार टंचाई होती की पाणी साठवायचं कसं आठ आठ दिवसासाठी, आणि जॉईंट फॅमिली म्हटल्यावर जास्त पाणी लागतंच, मग ते पाणी साठवलं तर त्याच्यामुळे डास वाढतात आणि डासामुळे डेंगू डेंगू पसरतं, त्याच्यामुळे खूप त्रास व्हायचा पाण्याचा. पण दादानी पाच साठवण क्रमांक पाच, तलाव क्रमांक पाच काम केल्यामुळे आता दिवसाआड पाणी येणार आहे आणि दिवसाआड पाणी येणार आहे याचा खूपच आनंद कोपरगावच्या महिलेला झालेला आहे. आणि त्याच प्रकारे दादांनी रस्त्याचं पण खूपच छान काम केलेलं आहे. अमरधाम जवळ जाण्याचा रस्ता पण का दादांनी सुधरवला आहे आणि भरपूर रस्त्यांचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचं मनपूर्वक आभार.
नमस्कार. सर्वप्रथम आशुतोष दादा यांचे खूप खूप आभार, कारण की सुरुवातीला आठ दहा दिवस पाणी येत नव्हतं, त्याच्यामुळं महिलांची खूप खूप धावपळ व्हायची पाण्यासाठी, ते वनवन फिरायच्या. पण नंतर आता आशुतोष दादा यांच्या प्रयत्नातून पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालं, त्याच्यामुळं आता दिवसाआड पाणी, त्याच्यामुळे सर्वांना सगळ्या मेन करून सगळ्या महिलांना खूप आनंद झाला आहे. त्यासाठी आशुतोष दादांचे पुन्हा एकदा खूप धन्यवाद.
दादांनी हे पाच नंबर तळ्याचं काम पूर्ण केल्यापासून तर आता ते चांगल्या याच्यामध्ये झालेलं आहे काम पण पूर्णपणे. तर आपल्याला प्रत्येकाला पाण्याची अडचण होती, तर आता एक दिवसाआड पाणी आपल्याला सर्वांना येणार, कुठलीही पाण्याची अडचण येणार नाही. आणि काही महिलांना दूरवर पाण्याला जायचं राहायचं तर किंवा कुठे गावाला जाता येत नसायचं किंवा काम सोडून घरी राहावं लागायचं पाण्याच्या दिवशी, पण आता ती अडचण येणार नाही. महिलांच्या डोक्यावर जे रोज हंडे असायचे आता ते राहणार नाही. आणि प्रत्येक महिलेच्या घरासमोर ड्रम, टिपडे वगैरे पाणी असायचं, पाणी साठवायची पण गरज राहणार नाही. किंवा याच्यापासून डेंग्यू, मच्छर वगैरे कुठलाही आजार पसरणार नाही. आपलं शहरसुद्धा श स्वच्छ आणि याच्यात राहील. याच्यामुळे दादांचे खूप खूप आभार मानतो आम्ही सर्व कोपरगाव महिला भगिनी सर्वांनी त्यांचे आभार मानलेले पण आहेत. तर असेच काम याच्या पुढे पण त्यांनी असेच चांगले कामं करावे ही आमची इच्छा आहे.
दादा ने जो का, काम करे वो सही हो सही होना हमारी इच्छा है. और यहाँ से आगे दादा जो बोर्ड है, हंडा सिर पे लेने का जो बोले ले, सिर पे का हंडा नीचे उतारेंगे, वो सही काम हो रहा. सब काम दादा के अच्छे हो रहे. हम दादा के आभारी है. और दादा जो बोर्ड है वो सही कर रहे. हम वहाँ तालाब में वो जो हो रहा वहाँ हम सब आने वाले हैं.
खूप आनंदाची बाब आहे. पाण्याचा प्रश्न कोपरगावला खूप मोठा होता आणि आमच्या स्लम एरियातून आम्हाला खूप पाण्याचा त्रास होत होता. पाण्याच्या टाक्यांमध्ये घाण साचणं, घाण पाणी पिणं. आता देवाची किंवा दादांची आम्ही उपकार मानतो की आम्हाला स्वच्छ पाणी मिळेल अशी अपेक्षा करतो आणि डोक्यावरचे हंडे कमी होतील किंवा पाण्यासाठी जी वाट पाहावी लागत होती ती लागणार नाही, स्वच्छता राहील, आरोग्य चांगलं राहील. आणि दादांचे फार उपकार आहे, दादांनी चांगलं काम केलंय आणि पाणीचा प्रश्न लवकर सुटला ही आनंदाची बाब आहे. आम्हाला सर्वांना आनंद होतो. या पूर्ण माझ्या महिलांकडून, मैत्रिणींकडून मी दादांचे उपकार मानते आणि लवकर आम्हाला स्वच्छ पाणी मिळावं अशी अपेक्षा करते आणि पंधरा तारखेचा पूजनाचा कार्य कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा आणि आम्ही सर्वजण उपस्थित राहू अशी असं सांगते.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.